नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कृष्णा अकॅडमी वराड या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे आपण मराठी या विषयाची सिरीज घेत आहोत शाळेतील जुन्या आठवणी मधील आजचा लेख आहे चतुर शेतकरी तर मित्रांनो पहा लेसनकडे जाऊया एक होता शेतकरी तो होता मोठा चतुर त्याच्या शेतात चांगले पीक येत नसे तेव्हा त्याला मोठी काळजी पडली की आता काय करावे मग त्याने देवाची केली प्रार्थना देव झाला प्रसन्न शेतकरी म्हणाला देवा माझ्या शेतात चांगलं पीक येऊ दे त्यातलं निम्म पीक मी तुला देईन देव म्हणाला ठीक आहे मग शेतकऱ्याने विचारले देवा तुला पिकाचा खालचा भाग पाहिजे की वरचा शेतकरी मोठा चतुर होता हे देवाला माहित होते त्याला त्याच्या चातुर्याची परीक्षा पाहायची होती तो म्हणाला वरचा शेतकऱ्याने काढले भुईमिंगचे पीक खूप पीक आले ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याने घेतल्या भुईमुंगच्या शेंगा व देवाला दिला वरचा पाला देव हसला मनात म्हणाला बर असा फसवतोस काय पुढच्या वर्षी शेतकऱ्याने देवाला पुन्हा तोच प्रश्न विचारला यावेळी देव म्हणाला आता मात्र पिकाचा खालचा भाग मी घेणार शेतकऱ्याने केली युक्ती यावेळी लावला जोंधडा खूप पीक आले आपण घेतली वरची वरची कंस आणि देवाला दिली ताटं देव हसला मनात म्हणाला अरे यंदाही फसवलंस काय मोठा चतुर दिसतोस मग तिसऱ्या साली जेव्हा शेतकऱ्याने पुन्हा विचारले तेव्हा देव म्हणाला यावेळी मला पिकाचे दोन्ही भाग पाहिजेत खालचा निम्मा आणि वरचा निम्मा मग खूप विचार करून शेतकऱ्याने त्या साली पेरला मका खूप पीक आले ठरल्याप्रमाणे देवाला दिले वरचे तुरे आणि खालचे बुडखे आपण मात्र घेतली मधली कनसे देवाला शेतकऱ्याच्या चातुर्याचे कौतुक वाटले त्याने पुन्हा त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले त्यानंतर त्याने पावसाला आज्ञा केली मेघ राजा तू या वर्षी फक्त डोंगरावरच पड मग पाहू या या शेतकरी कसा पीक घेत होते शेतकऱ्याने पाडला होता एक पोपट त्या पोपटाने देवाचे व पावसाचे बोलणे ऐकले त्याने ते शेतकऱ्यास सांगितले मग शेतकऱ्याने केली एक युक्ती त्या वर्षी डोंगरावरच त्याने पीक घेतले डोंगरावर लावले भात देवाने सांगितल्याप्रमाणे सगळा पाऊस डोंगरावरच पडला मग काय भाताचे पीक भरघोस आले भातच भात झाला ते पाहून देवाला शेतकऱ्याचे फार कौतुक वाटले देव प्रसन्न झाला त्याने शेतकऱ्याची पाठ थोपाटली तर मित्रांनो कसा वाटला ले व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कृष्णा अकॅडमी वराड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट करा थँक्यू